न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम छान, पूर्ण ऐक बाबा जाईल ताण. अणुवस्तुमानाचा चढता क्रम, असे मूलद्रव्य त्याने घेतले मांडून. पहिल्याचे गुणधर्म आठव्या प्रमाण, शिक बाब्या शिक रे शिक. न्यूलँड्स नंतर मेंडेलीव आले, न्यूलँड्स नंतर मेंडेलीव आले, त्यांचा आवर्ती नियम सांगून गेले. गुणधर्मांची पुनरावृत्ती त्यांच्या अणुवस्तुमानामुळे होती. मेंडेलीव बाबा असेच म्हणती, शिक बाब्या शिक रे शिक. मेंडेलीव नंतर मोसले आले, आधुनिक आवर्ती नियम सांगून गेले. गुणधर्मांच्या पुनरावृत्तीचे कारण नव्हे, अणु अंक असे त्यांनी शोधून दिले. अठरा गण आणि सात आवर्तन, आवर्त सारणी अशी गेले बनवून. एक संयुजा पहिल्या गणाची, अल्कली धातू अशी ओळख त्याची. दुसऱ्या गणाची संयुजा दोन, त्याला अल्कली मृदा धातू असंच म्हण. एका संयुजेचा सतरावा गण, सारेच म्हणती त्याला हॅलोजन. शून्य संयुजेचा अठरावा गण, निष्क्रिय वायूंची आहे ती खाण. साऱ्या गोष्टीचे ठेव तू भान, शिक बाब्या शिक रे शिक.